त्यांच्याशी तुमची चर्चाच नाही.
चर्चाच नाही त्यांच्यासोबत.
येऊन राहिलेला आहे आणि आम्ही संविधानिकरित्यानेच आज
ट्रॅफिक नाही अडवला पाहिजे आपल्यामुळे.
आम्ही संविधानिकरित्यानेच आज इथे भूमिपूजन करूया आणि ते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही यांच्या हातीच आपण करूया.
पण आपल्याला नाही वाटत का की आपण इथं भूमिपूजन आपल्याला करायचं आहे तर आपल्याला त्या सगळ्या गोष्टींची रीतसर परवानगी घेऊन करावी लागेल?
अहो मॅडम, 272 दिवस आम्ही बसलो होतो.
नाही नाही, तुमचं मान्य मला बरोबर आहे.
272 दिवस बसलो, एक वर्ष आम्ही थांबलो, एक वर्ष आम्ही थांबलो. अगोदर मागणी 20 एकरची होती, तेही डिव्हिजनल कमिशनर मॅडम म्हणाले की ठीक आहे, उसमें काही दिक्कत नाही आ रहा. ठीक आहे, आम्ही मानतो आज ते निवाडा जे होणार ते होणार नंतर, परंतु भवन ते आहे ते सर्वांना माहीत आहे. आम्ही इथे काही आंदोलन करायला नाही आलो.
मला कळतंय, तुमची मागणी तेवढीच आहे.
आम्ही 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 आम्हाला साहेबांनी क्लिअर आता हे निर्देशन दिलं की बाबा हमको इससे कुछ नहीं करना, तर समाज स्वतः त्याच जागेवर तेवढं आम्ही बांधून घेऊ ना. आम्हाला नाही, आम्हाला भीकही नको हो बघ कोणाची. तर आता आता बरोबर आता बरोबर मॅडम.
कोणी कोणाला भीक नाही देणार आहे. जे आहे तुम्ही आपल्या हक्कच मागून
तर आता आपल्याला एकच विनंती आहे की कोणीही त्यांचं रिप्रेझेंटेटिव्ह असेल तर त्यांच्यासोबत आमचं बोलणं एकदा करून द्यावे, कारण की मागच्या वेळेस मॅडम आमच्यासोबत खूप धोका झालेला आहे, खूप जास्त, आणि हे सर्व साक्षीदार आहे. हे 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 धोका झालेला आहे आमच्यासोबत.
आता कसं झालंय, आता आपल्याच लोकांमुळे आपल्या लोकांशी आपली चर्चा नाही, त्याच्यामुळे नेमकी कुठं काय होते
नाही नाही, आम्ही खूप क्लिअर आहोत आता. आता आम्ही खूप खूप क्लिअर आहोत.
जी मागच्या वर्षीची जी कमिटी होती त्यांच्याशी आता तुमचा संवाद नाही राहिला.
काही संबंध
नाही, नाही, नाही.
संवाद नाही आहे.
जनतेसोबत नाही आहे, परंतु आम्ही त्याला कमीत कमी 8दा भेटलो, त्यांचं त्याच्यावरती काही उत्तर नाही आहे.
काही तर सांगत असतील.
काहीच नाही सांगत.
काही नाही, मुक्या झाल्या ते मुक्या झाल्या.
आम्ही करू. काही नाही करणार ते. इलेक्शन बघा, अगदी बोलले ते.
आमचं दसरा आला ना, आमचं आंदोलन कापलं.
इलेक्शन संपलं, काम संपलं. तर आता मॅडम आपल्याला आम्ही इथे काहीच काही आमचा गोंधळ होणार नाही, तुम्ही एकदम निश्चिंत राहावे.
त्याचा मतलब नाही, कोण्या पब्लिकचा मतलब नाही.
परंतु साहेबांसोबत आमचं एकदा बोलणं झालं.
तुम्ही थोडं एकदा आता जेव्हा तुम्ही नव्याने सगळं चालू करून राहिले.
नाही आहे आमचं मॅडम, 2 महिने झाले.
की तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह होते, त्यांच्याशी तुमचा संवाद उरला नाही.
नाही, नाही.
आता ते तुम्हाला तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून नको आहेत.
बरोबर.
बरोबर आहे.
नाही नाही, मी याला मी याला नाही नाही नाही, नव्याने नाही, नव्याने नाही नाही मॅडम, याला 16 मई पासून आमचं हे चालू आहे.
तुम्ही तुमचं नव्याने चालू करत आहात. ताई, हा झेंडा वर
आणि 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 हे पूर्ण नागपुरात सुरू आहे. आम्ही 7 दिवस मी स्वतः आणि लोक आम्ही पदयात्रा पण केलेली आहे. तर हे सर्वांना सर्व माहीत आहे की असं काही नाही. आणि संडेला आम्ही इकडे जमा होणार आहोत, सर्वांनाच माहीत आहे. संडेला आम्ही इकडे का बरं झालो जमा? कारण की DCM साहेब संडेलाच असतात, तेही त्यांच्यासोबत म्हणजे आमचा डायलॉग सुरू आहे. म्हणून मी तुम्हाला म्हटलं की कॉन्स्टिट्युशनली कोणी तिथे असेल तर ते आमचं झालं, आमचं आम्ही ते संपवून टाकू आजच्या आज.
नाही, तुम्हाला माहिती आहे मला, तुम्ही काही वेगळं करणार नाहीये.
बरोबर.
तुमची जेवढी रास्त मागणी आहे तेवढीच तुम्ही मागणार आहात, ते ठीक आहे.
बरोबर, हां.
पण त्याला फक्त माझी एक तुम्हाला विनंती आहे की फक्त तुम्ही जी एक प्रोसिजर आहे ती तेवढी फॉलो करून द्या.
मॅडम, आम्ही केली आहे ते अगोदरपासून.
आम्ही लय केलं बाई.
ही बघा, आता तुम्हाला एवढ्या लोकांना जमवण्यासाठी एक जी प्रोसिजर फॉलो करायची होती ती तुम्ही करा.
बरोबर.
अपेक्षित आहे तुमच्याकडे.
आमच्याकडे डेप्युटेशन आहे. मी तुम्हाला मॅडम, अहो मॅडम, मी कोणीच नाही आहो इथे. मी तुम्हाला डेप्युटेशन देऊन देतो, आपण ते डेप्युटेशन तिकडे पाठवून द्यावे.
आता या सगळ्यांचं कोणीतरी समोर, कोणी तर पाच लोक समोर असणार आहे ना तुम्ही?
नाही नाही, पाच नाही मॅडम, नाही नाही नाही, सर्वांसमोर होणार ते. आम्ही करणारच, कारण ते मागच्या वेळेस पण असं झालं होतं.
कुठं तरी जाणार आहोत, कुणाशी तरी बोलणार आहोत, तर कुणाला तरी
बावनकर मॅडम, बावनकर मॅडम.
एकच म्हणणं आहे, साहेबांनी इथे यायचं, आम्ही जाऊ तर पूर्ण जाऊ.
हा, कारण की
कारण की लास्ट टाइम पण ह्याच गोष्टी झाल्या. पाच लोकांचं जे अंदर स्टेटमेंट झालं आहे, जे डायलॉग झालेले आहेत,
ते लोकांना स्पष्ट सांगितले नाही.
त्यांनी काय केलं ते सोडा, पण तुम्ही तुमच्या बाबतीत क्लिअर आहात ना?
नाही नाही, आम्ही नाही नाही नाही, आम्ही समाजासमोर
ते बघा, त्यांनी काय केलं मला
असं करा, यांच्याकडे देऊन द्या ते.
नाही नाही, मी का नाही नाही, माया ताई, माया ताई, मी का बोललो, एकच मिनिट, एकच मिनिट.
माझं एक गोष्ट आहे का बघा, त्यांनी जे जुने लोक होते, तुमचे तुमचे पदाधिकारी होते, रिप्रेझेंटेटिव्ह होते, त्यांनी काय केलंय ते आपलं सोडून जाऊ दे. पण आता तुम्ही क्लिअर आहात ना, की तुम्हाला पण कुठं डाऊट आहे? जेव्हा आपण आपल्या कामाशी क्लिअर आहोत ना, तर मग फरकच पडत नाही ना.
नाही, म्हणजे आपलं काय म्हणणं आहे?
मला हे म्हणणं आहे की तुम्ही जी लिगल प्रोसिजर आहे तिच्या
नाही, कसं कसं आता तुम्ही सांगा आता.
आता तुम्ही पहिले तुम्ही जे पदाधिकारी आहे, जे याच्यासाठी नियुक्त केलेले आहे, जे इथून फॉरवर्ड करतील ह्या सगळ्या गोष्टी, पहिले तुम्ही त्यांना भेटा. तुमचे पाच लोक जा.
कोणाला भेटायचं?
याच्यासाठी कुणाला तरी नियुक्त केलं आहे तुम्ही. आधी यापूर्वी मनपा आयुक्तांना भेटलाय, बरोबर आहे? त्या तुम्ही त्यांना एकदा, मॅडम, आमची अशी अशी विनंती आहे, नाहीतर आम्हाला काय सगळं काय आम्हाला शांत हे बघा, कसं आहे, नाही नाही,
मॅडम, ते लोक ऐका, ऐका, ऐका.
तुम्ही भेट घालवून द्या.
हे बघा, असं जर का झालं असतं तर काय म्हणते आपण जो एवढा ज्या महामानवासाठी आपण इकडे जमलेलो आहोत आणि आपण,
नाही, नाही, नाही नाही मॅडम, असं नाही नाही नाही. मी तुम्हाला आता एक स्पष्ट सांगतो.
शांतीचा मार्ग आहे त्यांचा.
आम्ही आम्ही मॅडम, मॅडम, एकच मिनिट आजी थांबा.
सर्वात पहिले आपल्याला
मी आपल्याला क्लिअर सांगतोय, डिव्हिजनल कमिशनर, कलेक्टर, मनपा आयुक्त, MTDC, तुम्ही यांना विचारून घ्या की आम्ही यांना पत्र नसते दिले तर आम्हाला एकही रिप्लाय मिळाला नाही, कारण की देवेंद्र फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी कोणती त्याला त्याच्यावरती निर्देशन दिले नाही आहे.
त्याच्यासाठी जायचं
आता मग आम्ही कोणाला बोलायचं?
तुम्ही मला सांगा, तर त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत, काय नाही, हे तर तुम्ही एकदा भेटून clear
त्यांनी
हो, त्यांनी सांगावं ना मॅडम.
त्यांना भेटावं लागेल ना.
नाही नाही, मला मला मॅडम तुम्हाला नाही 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 नाही.
जाणार तर सगळ्यांना ते भेटतील नाही असं आहे का? त्यांची तुमचे दोन
मॅडम, ते आले होते इथे सर्वांसमोर, त्यांना माहीत आहे.
ती वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ऐका, तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह गेलेत, मग त्यांना भेटलेत, आता तिथं काय झालं हे आपल्याला कळतंय का?
बरोबर, हा. नाही नाही, मी आपल्याला आखरीच विनंती ते अरे तिकडे काय तिथे काय झालं ते सर्वांनाच माहीत आहे.
मग आता तुम्ही जेव्हा तुम्ही क्लिअर बाबत तुम्ही क्लिअर आहात, बरोबर
ते रेकॉर्डिंग व्हायरल झालेली होती. आता आपल्याला एकच रिक्वेस्ट आहे की आपण आपल्या वरिष्ठांना एकदा डायलॉग करण्यासाठी म्हणा, we are ready to talk. असं काहीच नाही आहे, आम्ही तर काहीच नाही करायला आलो आहे, परंतु भूमिपूजन आजच्या आजच आम्ही करून जाऊ आणि तेही साहेबांच्या हाताने आम्ही करून जाऊ.
तुम्ही साहेबांच्या हातून करा, तुमची मागणी आहे, तुम्ही मांडा, आम्हाला त्याच्याशी काही म्हणायचं नाही. फक्त आमची तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही फक्त जी कायदेशीर आहे तेवढी follow
मॅडम, नाही नाही मॅडम, पाच लोक तर नाही जातील. मी तुम्हाला तुम्हाला मी हात जोडून करतो मॅडम विनंती.
विनंती करतोय. नाही, मी पण तुम्हाला विनंती करते, हात जोडून करते.
नाही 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 मॅडम, पाच लोक तर नाही जातील, कारण की मला माहीत आहे याच्यानंतर होते काय. नाही नाही, ते आम्ही नाही जाऊ.
क्लिअर आहात ना, म्हणजे तुम्हाला डाऊट आहे का स्वतःच्या?
नाही, नाही. स्वतःवर नाही आहे. I am very clear.
ही यंत्रणा कशी ट्रॅप करते आम्हाला चांगल्याने माहीत आहे. आम्हाला मॅडम त्याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही आहे.
ट्रॅप करणार नाही काही.
मॅडम, we are victims. आम्ही विक्टिम्स आहोत. आम्हाला माहिती आहे याच्या अगोदर काय झालं होतं. म्हणून साहेबांना साहेबांचे OSD तरी असतील ना, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे.
तुम्ही तुमच्या बाबतीत clear असा.
आम्ही डायलॉग करायला रेडी आहो. आम्ही ते बोलू ना त्यांच्यासोबत.
डायलॉग करण्यासाठी तुम्ही लोक जे तुमच्यामधूनच ठरवा.
मॅडम, तिकडे तिकडे मी सांगतो, तिकडे जाणं म्हणजे आंदोलनाला भडकवणं आहे.
आणि जा, भेटा तुम्ही त्यांना.
आम्ही तिकडे जाणार नाही. हे मी कॅमेऱ्यासमोर मी बोलतोय, आंदोलनाला भडकवणं होऊन जाणार ते. प्लीज, मी आपल्याला हात जोडतो मॅडम, मी खरं सांगतो, असं नाही करायचं.
याच्यासाठी बघा, म्हणून तुम्हाला म्हणते, ते इथं येतील ना, पण तुम्ही जे कायदेशीर मार्ग आहे त्या मार्गाने जा.
नाही मॅडम, आम्ही तुम्हाला, आम्ही, ऐका ऐका मॅडम, बावनकर मॅडम, मी तुम्हाला ते लेटर डेप्युटेशन मी आपल्याला देऊन देतो. आता आपण, तुम्ही बोला ना, आम्ही थांबतो ना, दिवसभर आम्ही थांबतो ना.
तुम्हाला भेटायचं, तुम्ही भेटा, मी तुम्हाला त्याबाबत काहीच म्हणत नाहीये.
मॅडम, just a request.
प्रॉब्लेम तो नाहीये. फक्त आपल्याला कुठलाही कायदा हातात घेऊन काम करायचं नाही.
मॅडम, आम्ही संविधान घेऊन आहो मॅडम, आपण कसं करणार? फक्त आपल्याला एकच रिक्वेस्ट आहे.
जो मार्ग आहे तो अंगीकारायचा आहे.
मी आपल्याला हेच सांगतो मॅडम, मी आपल्याला डेप्युटेशन देऊन देतो. You have a dialogue with them. आम्ही आहो ना इकडे, आम्ही कुठे नाही चाललोय, आम्ही काहीच नाही करत आहोत.
मी जाऊन तिथे काहीतरी चर्चा बघा.
नाही नाही, ते तुम्ही काहीच नाही, फक्त तुम्ही ते लेटर देऊन द्या आम्हाला. इकडे साहेबच हवं आणि साहेबाच्या हाताने त्यांना माल्यार्पण करून आम्ही इथे भूमिपूजन करूया. आमची एवढीच मागणी आहे, आमचं काहीच नाही मॅडम आणखी. आणि फक्त पाच लोक जाणं म्हणजे ते खूप मॅडम हे होऊन जाणार. प्लीज प्लीज प्लीज, इथे समिती नाही आहे आता मॅडम. ठीक आहे, ओके.
सर.